डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सिस्टीम शुद्धीकरण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपली सिस्टीम सरडेली आहे, किरडेली आहे का आणि कशी यावरती भाष्य करणारी आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सिस्टीम शुद्धीकरण. आपली व्यवस्था सरडेली आहे, आपली व्यवस्था सरडेली आहे, आपली व्यवस्था किरडेली आहे, आपली व्यवस्था किरडेली आहे, आपली व्यवस्था सरडेली आहे, आपली व्यवस्था किरडेली आहे. सरडेल्या किरडेल्या व्यवस्थेने सामान्य जनता वेढलेली आहे. सरडेल्या किरडेल्या व्यवस्थेने सामान्य जनता वेढलेली आहे, सामान्य जनता वेढलेली आहे. सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. आपली व्यवस्था सरडेली आहे, आपली व्यवस्था किरडेली आहे, आपली व्यवस्था सरडेली आहे, आपली व्यवस्था किरडेली आहे. सरडेल्या आणि किरडेल्या व्यवस्थेने सामान्य जनता वेढलेली आहे. सरडेल्या आणि किरडेल्या व्यवस्थेने सामान्य जनता वेढलेली आहे, सामान्य जनता वेढलेली आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपली व्यवस्था सडवणारे आपलेच सडके लोक आहेत. आपली व्यवस्था सडवणारे आपलेच सडके लोक आहेत. आपली व्यवस्था किडवणारे आपलेच किडके लोक आहेत. आपली व्यवस्था किडवणारे आपलेच किडके लोक आहेत. कोणत्याही व्यवस्थेमध्ये त्या त्या ठिकाणच्या समाजाचं प्रतिबिंब उमटत असतं, चांगलं किंवा वाईट. या संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आपली व्यवस्था सडवणारे आपलेच सडके लोक आहेत. आपली व्यवस्था सडवणारे आपलेच सडके लोक आहेत. आपली व्यवस्था किडवणारे आपलेच किडके लोक आहेत. आपलेच किडके लोक आहेत. मग ह्या यंत्रणेचं शुद्धीकरण का होत नाही?
यावरती भाष्य करणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. व्यवस्था शुद्धीकरणाचे दावे. व्यवस्था शुद्धीकरणाचे दावे तोपर्यंत तरी फुसके आहेत. ही व्यवस्था शुद्धच होऊ शकत नाही कुठपर्यंत, तेच या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. व्यवस्था शुद्धीकरणाचे दावे तोपर्यंत तरी फुसके आहेत. व्यवस्था शुद्धीकरणाचे दावे तोपर्यंत तरी फुसके आहेत जोपर्यंत व्यवस्थेच्या आत बाहेर फक्त नासके आणि नासके आहेत. जोपर्यंत व्यवस्थेच्या आत बाहेर फक्त नासके आणि नासके आहेत, फक्त नासके आणि नासके आहेत. कोणतीही व्यवस्था शुद्ध करायची असेल, सुधारायची असेल तर प्रत्येक नागरिक सुधारला पाहिजे. नागरिक सुधारल्यानंतर समाज सुधारेल आणि एकदा का समाज सुधारला की आपोआप कोणतीही सिस्टीम शुद्ध होईल. हेच उलगडून दाखवणारं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. व्यवस्था शुद्धीकरणाचे दावे तोपर्यंत तरी फुसके आहेत. व्यवस्था शुद्धीकरणाचे दावे तोपर्यंत तरी फुसके आहेत जोपर्यंत व्यवस्थेच्या आत आणि बाहेर फक्त नासके आणि नासके आहेत. जोपर्यंत व्यवस्थेच्या आत आणि बाहेर जोपर्यंत नासके आणि नासके आहेत, जोपर्यंत नासके आणि नासके आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं व्यवस्था शुद्धीकरण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.